Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. वरील विचारानुसारही जातीव्यवस्थेत काही वाईट आहे हे हिंदू मान्य करणार नाही. हिंदू धर्मावर जातीव्यवस्था ही वाईट आहे असा आरोप करा, तो लगेच उत्तर देईल, युरोपातील वर्णपद्धतीचे काय? एका मर्यादेपर्यंत हे उत्तर चोख आहे. जगात कोठेही तत्त्वज्ञानी माणसाने सांगितलेला आदर्श समाज ज्यात आहे, परस्परांबद्दल सहानुभूती आहे, सार्वजनिक हिताबाबत निष्ठा आहे आणि समाजाच्या सर्वसाधारण भल्याची भावना आहे, असा समाज अस्तित्वात नाही. हिंदू जर असे म्हणाले की प्रत्येक समाजात परस्परांपासून वेगळी अशी कुटुंबे आणि वर्ग आहेत, परस्परांबद्दल संशय, जे बाहेर आहेत त्यांच्याबद्दल मत्सर, दरोडेखोरांचे जथ्थे आणि टोळ्या, संकुचित गट, कामगार संघटना, कर्मचाऱ्यांचे संघ, कारागिरांचे संघ, व्यापाराचे संघ, राजकीय पक्ष हे सर्व समाजात आहेत. यापैकी काही जण समाजहितासाठी, काही जण लूट करण्यासाठी आणि काही जण लोकांची सेवा करण्याची इच्छा दाखवून त्यांचे शोषण करण्यासाठी एकत्र येतात. वास्तवात सर्व ठिकाणी भूतकाळातील वा सांप्रत समाजात एकसंघ समाजाऐवजी विविध परस्परांविरुद्ध उद्दिष्टांसाठी बनलेल्या छोट्या छोट्या गटांचा समाज बनलेला असतो. फ्रेंच या युक्तिवादांच्या मागे हिंदू जातीव्यवस्था आणि हिंदूंशिवाय इतर वर्ग पद्धती हे समाज आहेत असे दाखवू शकत नाही. या विषयाबाबत जणू यापलीकडे सांगण्यासारखे काही नाही असे तो म्हणू शकत नाही. कारण हिंदूंना या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की प्रत्येक समाजात गट असले तरी काही गट हे असामाजिक असतात तर काही समाजातील गट हे समाजविरोधी असतात. याबाबत जॉन डुई यांनी या फरकाच्या केलेल्या विवरणाइतकेच चांगले दुसरे विवरण नाही. त्यांच्या मताप्रमाणे हे गट परस्परांशी संबद्ध आहेत की एकाकी आहेत यावर अवलंबून आहे. जर त्यांच्यात परस्पर संवादी संबंध असतील तर ते केवळ असामाजिक ठरतील, परंतु ते परस्परांपासून पूर्णपणे विभक्त ठरतील. जर त्यांच्यात परस्परांना प्रतिसाद देण्याची भावना नसेल तर ते समाजविरोधी ठरतील.
याबाबत प्रा. हुई यांचे शब्दात, एकाकी आणि परस्परांशी संपूर्णपणे फटकून वागणाऱ्या टोळ्या वा गटात समाजविरोधी प्रवृत्ती निर्माण होते. ज्या ज्या ठिकाणी एका गटात स्वतःचा असा हितसंबंध असतो व त्यामुळे तो स्वतःला आपल्यापुरते बंदिस्त करतो व इतर गटांशी संबंध ठेवीत नाही. जो त्याच्याजवळ आहे त्याची फक्त साथ करतो. स्वतःच स्वतःची पुनर्रचना वा प्रगती व्यापक संबंधातून निर्माण करीत नाही, अशा गटात ही समाजविरोधी भावना निर्माण होते. अशा प्रकारची सर्वांपासून फटकून राहणारी राष्ट्रे असू शकतात, तसेच आपला इतर व्यापक जगाशी संबंध नाही अशा प्रकारे स्वतःत गुरफटत गेलेली कुटुंबेही असतात. घर आणि समाज यांच्यापासून माणसाला तोडणाऱ्या शाळा, श्रीमंत आणि गरीब, अशिक्षित आणि असुरक्षित अशी विभागणीही असते. सारांश, अशा विभक्तपणाच्या भावनेतून एक प्रकारचा ताठरपणा आणि जीवनाची पोलादी चौकट निर्माण होते व असा गट स्थितिशील आणि स्वार्थी बनतो. एखाद्या समाजात गट आहेत की तो समाज एकसंघ आहे असा प्रश्न विचारात घेण्याची गरज नाही, तर समाजातील विविध गटात किती प्रमाणात सहकार्य आहे, परस्परांशी संवाद आहे, क्रियाप्रतिक्रिया आहेत या प्रश्नांचे उत्तर शोधावे लागते. अशा गटात किती प्रमाणात विविध हितसंबंधाबाबत गटागटात सहभाग असतो, त्यांच्यात किती प्रमाणात मुक्त देवाणघेवाण असते हे प्रश्न महत्त्वाचे असतात. कोणत्याही समाजात गट आहेत म्हणून त्याचा धिक्कार करणे योग्य नाही. जर समाजातील गट पूर्णपणे विभक्त, परस्परांशी फटकून वागणारे आणि स्वतःच्याच जीवनात गुरफटलेले असतील तर त्यांचा धिक्कार केला पाहिजे, कारण अशा एकाकी गटातूनच समाजविरोधी भावना निर्माण होते आणि परस्पर सहकार्यातून ध्येय साधणे अशक्य बनते. ब्राह्मणशाहीने वर्गांचे हे संपूर्णपणे विभक्तीकरण केले. त्यांनी आंतरजातीय विवाहांना आणि सहभोजनांना चार वर्गात बंदी करून ते साध्य केले. या प्रकरणाच्या सुरुवातीच्या भागात याबाबत चर्चा केली आहे. परंतु या निवेदनात एक गोष्ट राहून गेली आहे. असे म्हटले आहे की वर्गपद्धतीत विवाहाचा काही संबंध नव्हता. निरनिराळ्या वर्णातील स्त्री-पुरुष एकमेकांशी विवाह करू शकतात आणि आंतरवर्ण विवाहाच्या आड कायदा येत नसे. असे विवाह सामाजिक नीतिमत्तेच्या विरोधी समजले जात नसत. सवर्ण विवाहाची त्या वेळी गरज भासत नसे आणि समाजही असे विवाह व्हावेत असे प्रतिपादित असे.
सर्व प्रकारचे विविध वर्णातील विवाह कायदेशीर मानले जात असत. वर उच्च वर्णातील आहे की वधू नीच वर्णातील आहे अशा प्रकारचे प्रश्न निर्माण केले जात नसत. प्रा. काणे यांनी म्हटल्याप्रमाणे अनुलोम आणि प्रतिलोम विवाहात भेद केला जात नसे. इतकेच नव्हे तर त्या काळात अनुलोम आणि प्रति हे शब्दच अस्तित्वात नव्हते. हे सर्व भेद ब्राह्मणशाहीने निर्माण केले. ब्राह्मणशाही प्रतिलोम विवाहांना उच्च वर्णातील स्त्री आणि कनिष्ठ वर्णातील पुरुष यांचा विवाह बंदी केली. वर्णावर्णातील संबंध संपविण्याच्या दिशेने ते पहिले पाऊल होते आणि त्यातून परस्परांशी फटकून वागणे आणि समाजविरोधी प्रवृत्ती यांचा जन्म झाला. परंतु प्रतिलोम विवाहाचे, आंतरवर्णीय विवाहाचे दरवाजे बंद झाले तरी अनुलोम विवाहाचे दरवाजे बंद झाले नाही. अनुलोम विवाह म्हणजे उच्च वर्णाचा पुरुष आणि कनिष्ठ वर्णाची स्त्री यांच्यातील विवाह. याचा उल्लेख उतरत्या श्रेणीच्या जातीव्यवस्थेच्या चर्चेत केला आहे. अनुलोम पद्धतीच्या विवाहांना परवानगी दिल्यामुळे वर्गावर्गात संपूर्ण विभक्तीकरण झाले नाही, पण तिथेही ब्राह्मणशाही घृणास्पद युक्ती काढली. ही युक्ती किती घृणास्पद होती हे पाहण्यासाठी मुलांचा दर्जा ठरविण्याबाबतचे नियम काय होते हे पाहणे आवश्यक आहे. अगदी प्राचीन काळापासून मुलांचा दर्जा ठरविताना त्याला पित्याचा वर्ण दिला जाई. अगदी प्राचीन काळपासून मुलांचा दर्जा ठरविताना त्याला पित्याचा वर्ण दिला जाई. आईचा वर्ण महत्त्वाचा समजला जात नसे. या नियमाला पितृसवर्ण असे म्हणत. या पितृसवर्ण नियमाचा परिणाम अनुलोम प्रतिलोम विवाह पद्धतीवर काय झाला हे पाहणे योग्य होईल. प्रतिलोम विवाहावर याचा झालेला परिणाम असा की उच्च वर्णाच्या स्त्रीची मुले त्यामुळे कनिष्ठ वर्णाच्या पातळीवर ओढली गेली. अनुलोम विवाहावर याचा अगदी विरुद्ध परिणाम झाला. या विवाहात कनिष्ठ वर्णाच्या आईची मुले त्यांच्या पित्याच्या वरच्या वर्णाच्या पातळीवर आली.